स्मार्टफोनचे कोणते फीचर्स कधी काम येतील याचा काही नेम नाही. केरळमधील ट्रॅफिक पोलिसाला याचा नुकताच प्रत्यय आलेला आहे. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या गुन्हेगाराला चक्क सॅमसंगच्या स्मार्टफोनमुळं जबरदस्त फटका बसलेला आहे. या फोनचा कॅमेरा वापरून या ट्रॅफिक पोलिसानं जे काही केलेलं आहे ते पाहिल्यानंतर तुम्ही देखील सॅमसंग एस ट्वेंटी फोर अल्ट्राचं तुम्ही फॅन होऊन जाल. नेमकं घडलं काय, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. केरळ मोटार वाहन विभागाच्या ट्रॅफिक पोलिसाने ट्रॅफिक नियमांचं उल्लंघन करणाऱ्याला पकडण्यासाठी आणि चालान देण्यासाठी हाय डेफिनेशन स्मार्टफोन कॅमेरा वापरला आहे. या कॅमेराचा वापर करून गुन्हेगाराच्या गाडीचा नंबर प्लेटचा फोटो घेण्यात आला. त्यानंतर त्याला दंड ठोठावण्यात आलेला आहे. सॅमसंग कंपनीचा सॅमसंग S twenty four ultra हा फोन सध्या दूरवरचे फोटो घेण्यासाठी चर्चेत आहे. सोशल मीडियावर सुद्धा या फोनचे अनेक फोटो तुम्ही viral झालेले पाहिले असतील. या फोनने झूम करून कितीही लांबचा फोटो एकदम क्लिअर दिसतोय. त्यामुळे पोलिसांसोबत चलाकी करणाऱ्या गुन्हेगाराला पकडण्यात याच फोनचा वापर केरळ पोलिसांनी केलेला आहे. केरळमधील मोटारसायकल चालवणारा आणि त्यामागे बसणारा अशा दोघांनी हेल्मेट घालणे बंधनकारक आहे. परंतु या प्रकरणात viral झालेल्या या घटनेत रॉयल एनफिल्ड मोटार चालक एका व्यक्तीसोबत प्रवास करत असून चालकाने हेल्मेट घातलं आहे, परंतु मागे बसलेल्या व्यक्तीने हेल्मेटच घातलं नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी दंड आकारू नये यासाठी मागे बसलेल्या व्यक्तीने गाडीची नंबर प्लेट हाताने लपवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांपासून दूर गेल्यावर नंबर प्लेटवरील त्यांनी हात काढला, तेव्हा मात्र पोलिसांनी दूर गेल्यावर फोनच्या मदतीने त्या गाडीचा नंबर कॅमेऱ्यात कैद केला आहे. या गुन्हेगाराला पकडण्यात आलेला आहे. अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.